गणेशोत्सव काळात नियम मोडणाऱ्यांवर उंब्रज पोलिसांची खटक्यावर बोट जागेवर पलटी कारवाई. तडीपार गुन्हेगार, प्लाझ्मा बीम लाईट, लेझर लाईटवाले तसेच बेंजोवाल्यांवर कारवाईचा बडगा. गणेशोत्सव शांततेत पार पडण्यासाठी उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांना प्रवेश मनाई करण्यात आली होती. मात्र आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी निहाल बशीर मोमीन उंब्रज, विशाल अशोक दुटाळ अंधारवाडी, समीर सुधीर दुदाने, रमेश उर्फ मुन्ना जालिंदर घाडगे यांच्यावर 223 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याचबरोबर गणेशोत्सव कालावधीमध्ये गणेश मंडळांना प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटचा वापर करण्यास मनाई आदेश असताना उंब्रजगावच्या हद्दीत लिबर्टी गणेश मंडळासमोर सिद्धार्थ अशोक पाटील राहणार मुंडे याने आदेशाचे उल्लंघन करून बीम लाईटचा वापर केल्याप्रकरणी 223 अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पालगावच्या हद्दीत विसर्जन मिरवणुकीत दोन बेंजो वादकांच्या खुन्नसीमुळे ढकलाढकली मारामारी करून एकमेकांना झुंज देऊ लागले म्हणून विजय विवेक भिसे बोरगाव, सूरज तात्याबा मदने आंबेरी, राहुल राजेंद्र चिखलिया जयपूर, अजय राजेंद्र माने साप, आकाश तानाजी शेळके उंब्रज, रोहित परशुराम जाधव, रामचंद्र अशोक जाधव शिवडे यांच्याविरुद्ध उंब्रज पोलीस ठाण्यात 194 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर बेंजोच्या वाहनामध्ये मॉडिफिकेशन केल्याचे दिसून आल्याने तसेच इतर नियम भंग केल्याने बेंजो मालक यांना 50,500 रुपयांचा दंड करण्यात आला आहे. गणेश मंडळांनी व नागरिकांनी आपणाला शासनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करावे. नियमांचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याबाबत प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, DYSP Amol Thakur यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे तसेच अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.